मळमळ सुरू होते ना, आणि मग मळमळ सुरू झाली की वळवळ सुरू होते. आणि म्हणून काही लोक म्हणाले आम्ही वाघनखं काढू. अरे बाबानो, अमितभाई यांच्या नखाची तरी तुम्हाला सर आहे का? त्यांना तुम्ही काय वाघनखं दाखवताय? तुम्ही खोटं, तुमची नखही खोटी. आणि वाघनखं वाघनखं हातात घ्यायला वाघाचं काळीज लागतं, ते आता अमितभाईंच्याकडे आहे. आणि म्हणून मी जास्त काय आज खरं म्हणजे पॉलिटिकल कार्यक्रम नाही आहे, हा सहकार विभागाचा कार्यक्रम आहे. पण काही लोक जे आहेत या महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष आम्ही काम करतोय, अजितदादा इथं आहेत, देवेंद्रजी दावोसला आहेत. गेल्या अडीच वर्षात महायुतीने जे काम केलंय त्याच्यामुळे अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलंय. आणि काही लोक म्हणतात, काल म्हणाले आशिषजी, बरोबर ना प्रवीणजी, अमित भाई की झाड की पत्ती है, ते मी सांगतो, त्याला त्या झाडाला त्या पत्तीला जमाल गोटा नाव आहे आणि आयुर्वेदात देखील सोनामुखी असं नाव आहे, खरोखरचं नाव आहे ते. आणि म्हणून भल्या भल्यांना बरेचसे आजार बरे करणारे, ऑपरेशन करणारे अमित भाई, आज मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज आपण आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त या ठिकाणी जमलो आहोत. महाराष्ट्रातल्या सव्वा दोन लाख सहकारी संस्था आणि त्यांच्याशी संलग्न सहा कोटी लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सहकार चळवळीचं पाळणाघर म्हणून महाराष्ट्राकडे आता पाहिलं जात आहे. छत्रपती शिवरायांच्या या भूमीत सहकाराचं बीज.